शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ आज वीस जून वार शुक्रवार दोन हजार पंचवीस आजचा ताजा हवामान अंदाज. आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारच्या पावसाची शक्यता आहे त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा, जेणेकरून दररोजचे अपडेट बघायला मिळेल. जे शेतकरी कुठून हा व्हिडिओ बघत आहे आणि तुमच्याकडे कसा पाऊस चालू आहे कमेंट नक्की करून सांगा आणि शेअर करणाऱ्या सर्वांचे धन्यवाद. माझे व्हिडिओ दररोज भरपूर जण शेअर करतात. तर मित्रांनो, आजच्या दिवशी खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता, पालघर, ठाणे, रायगड मध्यम स्वरूपाचा पाऊस, पुणे, सातारा, कोल्हापूर घाटभाग मध्यम स्वरूपाचा पाऊस, नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम स्वरूपाचा पाऊस. मग त्यानंतर उर्वरित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र विशेष मोठा पाऊस आज नाही मित्रांनो बाकीच्या भागामध्ये. चला असो, अपडेट द्यायचं माझं काम आहे. प्लीज दररोजच्या अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.